सरकारी कर्मचाऱ्यांसाठी खुशखबर, पगारात होणार आहे वाढ. तर ती किती वाढ होणार आहे ते आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला पाहूया आपण, सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. लवकरच त्यांच्या पगारात मोठी वाढ होण्याची शक्यता आहे. आठव्या वेतन आयोगाच्या प्रस्तावित सुधारणा लागू झाल्यास मूळ वेतनात तब्बल एकसष्ट हजार सातशे चौऱ्याण्णव रुपयापर्यंत वाढ होऊ शकते. त्यामुळे केंद्र सरकारच्या सुमारे एक कोटी कर्मचाऱ्यास थेट लाभ मिळणार असून त्यांच्या आर्थिक स्थितीत मोठा सकारात्मक बदल घडून येईल. त्यांच्या सध्या सुरू असलेल्या चर्चेनुसार महागाई भत्त्याचा समावेश करून नवीन फिटमेंट फॅक्टर लागू करण्याचा विचार आहे, ज्यामुळे कर्मचाऱ्यांच्या वेतनात ऐतिहासिक वाढ होण्याची शक्यता वर्तवली आहे. आता महत्त्वपूर्ण शिफारस, देशभरात एक कोटीहून अधिक केंद्र सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारक आठव्या वेतन आयोग आयोगाबाबतच्या घडामोडींकडे उत्सुकतेने पाहत आहेत. सरकारने जानेवारी दोन हजार पंचवीस मध्ये आयोग स्थापन करण्याची घोषणा केली असली तरी अद्याप पॅनल सदस्यांची नेमणूक झालेली नाही. मात्र येत्या वर्षभरात आयोगाकडून वेतन आणि पेन्शन याबाबत महत्त्वपूर्ण शिफारशी अपेक्षित आहेत. आता मूळ वेतनात किती वाढ होणार? सध्या लेव्हल वन मधील सरकारी कर्मचाऱ्यांचे किमान मूळ वेतन अठरा हजार रुपये आहे. यावर सध्या पंचावन्न पर्सेंट महागाई भत्ता मिळून एकूण रक्कम सत्तावीस हजार नऊशे रुपये होते. नवीन वेतन आयोगात हीच मूळ वेतन महागाई भत्त्यासह एकत्र करून त्यावर फिटमेंट फॅक्टर लागू केला जाण्याची शक्यता आहे. या पद्धतीनुसार वेतनात खालीलप्रमाणे वाढ होऊ शकते. फिटमेंट फॅक्टर एक पॉईंट ब्याण्णव, पगार त्रेपन्न हजार पाचशे अडुसष्ट रुपये. फिटमेंट फॅक्टर दोन पॉईंट सत्तावन्न, पगार एकाहत्तर हजार सातशे तीन रुपये. फिटमेंट फॅक्टर दोन पॉईंट शहाऐंशी तर पगार एकोणऐंशी हजार सातशे चौऱ्याण्णव रुपये. याचा अर्थ सध्या अठरा हजार रुपये मूळ वेतन असलेल्या कर्मचाऱ्यांचे वेतन थेट त्रेपन्न हजार ते एकोणऐंशी हजार रुपयापर्यंत जाऊ शकते. ही वाढ कर्मचारी वर्गासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण ठरणार आहे. महागाई भत्त्याचा समावेश. पूर्वीच्या वेतन आयोगांप्रमाणे यावेळीही डी ए महागाई भत्ता मूळ वेतनात विलीनीकरण करून त्यावर फिटमेंट फॅक्टर लागू होण्याची शक्यता आहे. त्यामुळे अंतिम वेतन ठरवताना डी एचा प्रभाव अधिक ठळकपणे दिसून येईल. तसेच आयोगाची स्थापनेबाबत अद्याप प्रतीक्षा. सोळा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी केंद्र सरकारने आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेची घोषणा केली होती. त्यावेळी पॅनल सदस्यांची नावे लवकरच जाहीर होतील असेही सांगितले गेले होते. मात्र सध्या याबाबत कोणतीही अधिकृत माहिती उपलब्ध नाही. तरीही कर्मचाऱ्यांमध्ये आशावाद कायम असून दोन हजार सव्वीस पासून नवीन वेतन लागू होण्याची शक्यता आहे.
आठव्या वेतन आयोगाच्या अंमलबजावणीमुळे केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांच्या पगारात लक्षणीय वाढ होऊ शकते. ही वाढ केवळ आर्थिक दृष्टिकोनातूनच नाही, तर कामगारांचा आत्मविश्वास वाढवण्याच्या दृष्टीनेही महत्त्वपूर्ण ठरेल. पुढील काळात आयोगाच्या स्थापनेबाबत आणि शिफारसीबाबत अधिकृत घोषणा होण्याची प्रतीक्षा सर्वांना लागून राहिलेली आहे.